नमस्कार, आज आपण आलेलो आहे वेताळवाडीचा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो सोयगाव तालुका व जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा किल्ला येतो. किल्ला अ, गिरिदुर्गमध्ये मोडला जातो व खूपच अ, सुंदर आहे. अ, हळदा घाटातनं अ, आपण त्या किल्ल्यावर येऊ शकतो.
हे पाहू शकतो असा घाट आहे हा. या घाटाने आपण बऱ्यापैकी गाडी घेऊन वर येऊ शकतो व आपण आता गडामध्ये प्रवेश करत आहोत. चला चला पूर्ण किल्ला पाहू आपण.
चलो.
या ठिकाणी अशा पायऱ्या कातळात कोरलेल्या पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक असं वस्तू पाहायला भेटत आहे. गडावर जाताना आपणाला महादरवाजाच्या वरील बाजूस शरभ चित्र पाहायला भेटत आहेत. ठिकाणी आपण गाडी पार्किंग करून आता त्या दिशेने प्रस्थान करत आहे. हे असा रस्ता आहे, जवळपास किल्ल्यापर्यंत पोहोचून जातो आपण. परंतु सर्व किल्ला पाहणार हे तर आपण निश्चितच आहे. सर्व अवशेष आपण दाखवणार आहोत. किल्ल्यामध्ये थोडा वेळ कमी, काही हरकत नाही, ठीक आहे, करून घेऊ आपण. जेवढा शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर किल्ला पाहून आपण rudreshwarleni करणार आहोत. गाडी जाती बऱ्यापैकी रुद्रेश्वर लेणीला, थोडासा आपणाला चालावं लागतं. भारतीय पुरातत्व खात्यामार्फत या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चांगली डागडुगी केलेली आहे. हे पाहू शकतो आपण. असा हा महादरवाजा आहे. या महादरवाजातून आत आल्यानंतर आपण आता किल्ला पाहण्यास सुरुवात करत आहे. या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात बुरुज पाहायला भेटत आहेत. शेवट आपण करू. प्रथम आपण वरच्या बाजूस जाऊन सर्व किल्ला पाहून घेऊ. चला, आल्यानंतर महादरवाजातून थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी एक रूम पाहायला भेटत आहे, परंतु आत वटवाघळांची खूप संख्या आहे, त्यामुळे आत नको जायला. व वरील बाजूस एक आपणाला तोफ पाहायला भेटत आहे. या ठिकाणी तोफ बसवण्यात आलेली आहे, सुंदर काम केलेले आहे. पाहू शकतोय बुरुज. हा बुरुज पाहून आपण आता पाहू शकतोय पूर्ण दगडात कोरलेलं आहे.
आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वटवाघूळ आहेत. याही ठिकाणी हा एक वाडा या बाजूला आहे, पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे. हा एक तलाव मोठा आहे खूप, या ठिकाणी पाहायला भेटतो. ही अशी वास्तू आणि हा तलाव बांधीव तलाव आहे. बाजू नंतर आपण आपण ते आता पाहायला आलेलो आहे. हे पाहू शकतोय. एक एक करत आपण सर्व किल्ला पाहत आलेलो आहे. बघू, वेताळवाडीचे धरण पाहायला भेटत आहे आणि तोच दिसत आहे तो आपला जंजाळा किल्ला आहे व त्याच्याच बाजूला घटोत्कच लेणीसुद्धा आपणाला पाहायला भेटतात. खालील बाजूसुद्धा आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे, त्या खालच्या बाजूनी व्यवस्थित अशी. तसेच त्या बाजूला एकदम खाली पाहिलं तर केवढा आपल्याला तो जबरदस्त एक बुरुज पाहायला भेटत आहे व असा हा किल्ला परिसर. व या बाजूला आपण शेवटच्या भागात आता आलेलो आहे.
वेताळवाडी हा किल्ला माझा four hundred four hundred and thirty three number किल्ला आहे व हा जो किल्ला आहे हा माझा संभाजीनगर या जिल्ह्यातला शेवटचा किल्ला आहे. म्हणजे टोटल किल्ला आपण पाहिलेले आहेत.
व आपण खालील बाजूसुद्धा आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी तो एक दरवाजा पाहायला भेटत आहे पाठीमागील बाजूस. हे पाहू शकतो आपण अशी या ठिकाणी आहे खालमागची बाजू. या बाजूला एक असं एक लेणं पाहायला भेटत आहे आपणाला. आता मुख्य दरवाजा आहे या ठिकाणी, एक चोर दरवाजा असावा. ठीक आहे, बघून येऊ आपण. असं पाहायला भेटत आहे, चोर दरवाजा असावा. ही बाजूला भरपूर आहे पाण्याचा, खूप मोठा भरपूर हा चोर दरवाजातून आल्यानंतर पुन्हा आपल्याला तिथं जायला येते. हा पण आता चोर दरवाजा पाहिलेला आहे व आता आपण बाकीचे अवशेष पाहत आहे. या ठिकाणी मुख्य दरवाजा पाहायला भेटत आहे. हा वाडीचा किल्ला बोलतात त्याला किंवा वेताळवाडीचा.
त्याच्या पुढं आल्यानंतर अजून एक दरवाजा पाहायला भेटत आहे. आपण जाऊ या भागाकडे. आता आपण आता अंतिम भाग बोलू शकतो. हे पाहू शकतो असा दरवाजा आहे, ते शरपशिल्प आहेत. किल्ला खूपच मोठा आहे. हा वेताळवाडीच्या बाजूचा दरवाजा आपणाला पाहायला भेटत आहे. दुहेरी दरवाजा आहे हा, गोमुखी पद्धतीचा. समोर पाहू शकतो असा हा दरवाजा या ठिकाणी आहे. या ठिकाणी शरपशिल्प पाहायला भेटत आहे, तीन बुरुज आणि या ठिकाणी असा पुन्हा पॅक केलेला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो दरवाजा. या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत, परंतु वटवाघळांची संख्या खूपच आहे या ठिकाणी, त्यामुळे आपण जास्त वेळ थांबत नाही. पाहू शकतो याचा दरवाजा. तो दरवाजा पार करून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरा दरवाजा लगेच लागतो. पाहू शकतो असा दुसरा दरवाजा हा, आणि हा पहिला दरवाजा. हा दरवाजा पाहून आपण आता बाकीचे अवशेष पाहायला जात आहोत. हे पाहू शकतो या ठिकाणी असं आहे. चला, हे पाहू शकतो असा किल्ल्याचा नजारा. वेताळ दरवाजाचे सौंदर्य हे खूपच पाहण्यासारखं आहे. चला, परतीचा मार्ग चालू झालेला आहे आपला. पण चढण्यासाठी सुरुवात करतो त्यावेळेस आपणाला जी वास्तू दिसती ती पाहण्यासाठी आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी कशी वास्तू आहे, याची तटबंदी व हा ही तटबंदी आपणाला खालून दिसते. आपण ज्यावेळेस खालून येतो ना त्यावेळेस व हा घाट हल्दा घाट येतो. पूर्ण लांबपर्यंतचा परिसर पाहता येतो. सूर्य आता मावळतीला चाललेला आहे व आपली गडफेरीसुद्धा या ठिकाणी संपत आलेली आहे. थोडासा भाग राहिलेला आहे आपला या बाजूचा, तो भाग उरकून आपण परतीच्या प्रवासाला निघून जाऊ. हे पाहू शकतो या ठिकाणची जी ही तटबंदी आहे खूप बलाढ्य व भव्य अशी मोठी तटबंदी आहे, दुहेरी तटबंदी आहे. तर ही वाड्याचे अवशेष पाहून आपण आता सरळ जाऊ व मगाशी ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो त्या ठिकाणी जाऊन आपली गडफेरी पूर्ण करू. आता हे पाहू शकतो असे या ठिकाणी वाड्याचे अवशेष व इतर वास्तू पाहायला भेटत आहेत. खालच्या बाजूची तटबंदी पाहू शकतो आपण. या घाटामुळे आपला बराचसा प्रवास चढण्याचा या ठिकाणी वाचून जातो. चला, पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आपला. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आपण गडकोट पाहतो तर प्रत्येक गडावर आपणाला जो जोड डोंगर असेल तर तो फोडून वेगळा केलेला आहे. याही ठिकाणी आपण पाहिला तर आपणाला समोरचा डोंगर जो आहे तो फोडून वेगळा केलेला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असा एक बुरुज आहे व आपण हे सर्व पाहून आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. सर्व गडकोट आपण आता पाहून झालेले आहेत आपले. या ठिकाणचा भाग आपण आता वरूनच दाखवू. हे पाहू शकतो असा भाग या ठिकाणी आहे. तटबंदी बहुतेक असू शकते बरेच लांबपर्यंत, परंतु खाली खूपच झाडी आहे, पाहू शकताय आपण. गडावर जाताना या ठिकाणी आपणाला एक लेण असं पाहायला भेटत आहे. खामटाकं लेणं खूप मोठं आहे, परंतु या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात घाण आहे. खाली उतरण्यासाठी रस्ता आपणाला दिसत आहे. मी जाऊ का? या ठिकाणी असा खूप मोठा रूम आपणाला पाहायला भेटत आहे. जबरदस्त, वाव. किल्ल्याचे अट्रॅक्शनच म्हणावं लागेल याला. हे पाहू शकतोय, हा असा दरवाजाच्या वरच्या बाजूला इथं आहे. या ठिकाणी बघ पाहू शकतो आपण कोरीव काम. ही वास्तू पाहून आपण आता ही वास्तू पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. बरेच परिचित असे अवशेष गडावर आहेत आपणाला पाहायला भेटतात.
आता जे आपला छत्रपती संभाजीनगर आहे औरंगाबाद, तो आपला पूर्ण गिरिदुर्ग सगळे किल्ले झालेले आहेत व बाकीचे जे राहिलेले आहेत ते अजंठा चा म्हणजे जे भुईकोट किल्ले आहेत बाकी फक्त राहिलेले आहे. भो अजंठा, फरदाबाद, तुर्काबाद व शिवणे हे आपले भुईकोट किल्ले राहिलेले आहेत व बाकी गिरिदुर्ग सगळे झालेले आहेत.
असे संध्याकाळची वेळ झालेली आहे व वेताळवाडीचा किल्ला हा असा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे पूर्ण.
वेताळवाडी या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्या चॅनलची बाजूला जी घंटाई आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.